सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वारणा उजवा कालव्याचं उत्खनन panhala तालुक्यात बऱ्याच अंशी पूर्ण झालंय. मात्र या उत्खननादरम्यान निर्माण झालेले दगड, माती आणि मुरुम या परिसरातील खनिज माफियांनी चोरून नेऊन त्याची विल्हेवाट लावली आहे. याकडे महसूल विभाग आणि पाटबंधारे विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून अशा व्यक्तींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी panhala तहसील कार्यालयासमोर दलित महासंघाच्या वतीनं धरणं आंदोलन सुरू आहे. panhala तालुक्यामध्ये वारणा उजव्या कालव्याचं उत्खनन सुमारे अठरा ते वीस वर्षांपूर्वी झालंय. हे उत्खनन panhala तालुक्यामध्ये बऱ्याच अंशी पूर्ण झालंय. या उत्खननादरम्यान दगड, माती, मुरुम अशी बरीच खनिज संपत्ती कॅनॉलच्या दुतर्फा टाकण्यात आली होती. ती खनिज संपत्ती तस्करांनी परस्पर चोरून त्याची विल्हेवाट लावली आहे. काही खनिज संपत्ती शासकीय परवाना काढून आणि त्याचा मोबदला भरून नेण्यात आली. मात्र प्रत्यक्षात परवानगीपेक्षा अनेक पट खनिज संपत्ती लंपास करण्यात आली आहे. याकडे स्थानिक महसूल विभाग आणि पाटबंधारे विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून खनिज माफियांना पाठबळ देत असल्याचा आरोप दलित महासंघानं केलाय. खनिज संपत्ती पळवणाऱ्या व्यक्तींवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघाच्या वायदंडे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. यासाठी दलित महासंघाचे वायदंडे गटाचे अध्यक्ष सुधाकर वायदंडे, राज्य उपाध्यक्ष सागर लोंढे, सदाभाऊ चांदणे, संभाजी मस्के, दिलीप केकरे आणि कार्यकर्ते panhala तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करत आहेत. पन्हाळ्याचे नायब तहसीलदार शंकर गुरव यांना याबाबत निवेदनही देण्यात आलंय.